maharashtra तील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News fifteen मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News fifteen मराठी, आवाज जनसामान्यांचा. नवेगाव बांधच्या पोलीस निरीक्षक योगिता चाफले यांच्याकडून एरंडी दर्रे येथील जिल्हा परिषद शाळेला मदतीचा हात. गोंदियाच्या नवेगाव बांध पोलीस स्टेशन येथे कार्यरत असलेल्या महिला पोलीस निरीक्षक योगिता चाफले यांनी स्वतःच्या निधीतून एक मदतीचा हात म्हणून मोरगाव अर्जुनी तालुक्यातील ग्राम एरंडी दर्रे येथील जिल्हा परिषद शाळेच्या वर्गखोल्यांची रंगरंगोटी करून दिली. स्वतःच्या स्वखर्चातून या जिल्हा परिषद शाळेतील वर्गखोल्यांच्या रंगरंगोटीसाठी मदत करून खाकी वर्दीतील त्या महिला पोलीस निरीक्षकाकडून जणू माणुसकीचं दर्शन झालं. नवेगाव बांधच्या पोलीस निरीक्षक योगिता चाफले यांच्याकडून ग्राम एरंडी दर्रे येथील जिल्हा परिषद शाळेला रंगरंगोटीसाठी मदतीचा हात दिल्यानं खाकी वर्दीतील ह्या सावित्रीबाईच्या लेकीच्या कार्याचं सर्वांनी कौतुक केलंय. अधिक माहिती जाणून घेऊया आमचे प्रतिनिधी साहिल रामटेके यांच्याकडून.
नमस्कार, मी साहिल रामटेके. सध्या आपण गोंदिया जिल्ह्याच्या अतिदुर्गम भागात आहोत आणि अतिदुर्गम भागात असताना मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा एरंडी दर्रे इथं आहे. इथं ह्या प्राथमिक शाळेला नवेगाव बांध पोलीस स्टेशनचे जे योगिता चापले ठाणेदार आहेत, त्या मॅडमनी स्वतःच्या स्वनिधीतून ह्या शाळेची रंगरंगोटी केलेली आहे. मी तुम्हाला दाखवणार आहे की ही शाळा बऱ्याच दिवसापासून ह्या शाळेला काही निधी भेटत नसल्याने ही शाळा शा शाळेची रंगरंगोटी केली नव्हती. मात्र आता तुम्ही बघू शकता की ही शाळा हे वर्गखोली आहे. ह्या वर्गखोलीची अशा पद्धतीची रंगरंगोटी केलेली आहे, बघू शकता. आणि हे सर्व रंगरंगोटीचा खर्च माननीय आपले Yogita Chaple madam, police station Navegaon Bandh यांनी केलेली आहे. ह्या संदर्भातली अधिकची माहिती जाणून घेऊया येथील शाळेचे मुख्याध्यापक फरदे सर यांच्याकडून.
मी रामू किसन फरदे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा एरंडीचे मुख्याध्यापक या ठिकाणी कार्यरत असून या ठिकाणची जेव्हा माझी एकोणीसशे दोन हजार एकोणीसला या ठिकाणी नियुक्ती झाली, त्यावेळेस या शाळेची फार अवस्था बिकट होती. या ठिकाणी मी वारंवार प्रतिनिधींना, काही ने नेता लोकांनाच आपल्या शाळेची माहिती देत असताना यामध्ये कोणी दुर् दुर्लक्ष करत होते आणि त्या शाळेकडे विशेष लक्ष केलंच नाही. पण अनुदावाने या ठिकाणी पोलीस विभागामार्फत या ठिकाणी येऊन नवेगाव पोलीस स्टेशनच्या माननीय चापले मॅडम यांनी ह्या विद्यामंदिरासाठी आपल्या स्वखर्चातून आपल्या आईच्या पुण्यतिथीनिमित्त या शाळेला स्टाईल आणि एक रंगरंगोटी म्हणून आपल्या स्वखर्चातून त्यांनी स्वमर्जीने जाहीर करून त्यांनी त्वरित दोन दि चार दिवसामध्ये पार पाडला आणि त्याबद्दल मी सर्वप्रथम त्या मॅडमचा तर एवढा धन्यवाद मानतो का खरोखरच असा जर एखादा अधिकारी येऊन अशा दुर्गम भागामध्ये जर अशा प्रकारचे काम करत असेल तर त्यांना ईश्वर सद्बुद्धी आणि चांगले स सतशा लाभो अशीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि आम्हा आमच्या या अतिदुर्गम भागामध्ये वेळोवेळी जे अधिकारी अशा प्रकारे जर आले तर या शाळेचा कायापालट व्हायला वेळ लागणार नाही.